नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या 28 नोव्हेंबरसाठी व्हिडिओ आहे. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीसाठी 24,300 ते 24,320 हा एक रेजिस्टन्स आहे आणि या झोनच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि या झोनच्या खाली 24,300च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 28 नोव्हेंबरसाठी 52,300चा सपोर्ट आणि सपोर्टवरच मार्केट बरोबर बंद झालेला आहे. त्यामुळे 52,300च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 52,300च्या खाली मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली नवीन बॅच उद्यापासून 28 नोव्हेंबरपासूनच चालू होते. सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच असतात आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा सुविधा आहेत. त्याशिवाय आपण 7व्या दिवसापासून स्टुडंटला कमवायला चान्स देतो आहे आणि लाईफ टाईम तुम्हाला 15 मिनिटाचा ऑनलाईन सेशन असतो लाईव्ह मार्केटमध्ये, तो तुम्हाला बेनिफिट घेता येतो लाईफ टाईम. आणि जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता, ॲडमिशन करू शकता. धन्यवाद.